लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट पुढे येत आहे, ती म्हणजे पडताळणी सुरू आहे. या संदर्भात तुम्हाला मी पुरावा पण दाखवणार आहे. बघा, या संदर्भात तुम्हाला इथे दिसतोय बघा, पुराव्यासहित दाखवणार आहे मी तुम्हाला. आपण यापूर्वीच सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जर हप्ता पुढे जर जात म्हणजे पुढे पुढे गेला, आता पुढच्या 2 दिवसामध्ये म्हणजे उद्या आणि परवा 28 तारखेपर्यंत जर कुठल्याच प्रकारची अपडेट आली नाही तर हप्ता ऑब्व्हियसली पुढे जाणार आहे, यामध्ये आता शंका नसायला पाहिजे. पण पुढचे आणखी बरेचसे दिवस बाकी आहेत, कारण आज 26 तारीख आहे, आणखी 4 दिवस आहे. 4 दिवसामध्ये नेहमीप्रमाणे शेवटच्या आठवड्यामध्ये आणि शेवटच्या आठवड्यामधल्या पण 4 दिवसामध्ये वितरण होण्याची शक्यता अधिक असते. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की पडताळणी आणि ती पण आर्थिक निकषाच्या आधारावर या संदर्भात बघा, याच महिन्यामध्ये जवळपास एक 3 ते 5 जूनच्या दरम्यान केंद्र सरकारने राज्य सरकारला परवानगी दिली होती की तुम्ही लाडकी बहीण योजनेची जी तुमच्या आमच्याकडे जी माहिती आयकर विभागाकडे, तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही कोणत्या लाडक्या बहिणीचं जर उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल तर तुम्ही ते चेक करू शकता. आणि या संदर्भात जे आहे कार्यप्रणाली जी आहे त्या किंवा आपण त्याला म्हणूयात की काम ते सुरू झालेलं आहे. तुम्हाला एक उदाहरणासाठी दाखवतो बघा, इथे पुराव्यासहित दाखवलं तुम्हाला बघा की इथे बघा स्पष्ट दिसत आहे बघा, जिल्ह्यातील म्हणजे एक उदाहरण तुम्हाला इथे मी दाखवत आहे. ही खरी तर बातमी बुलढाणा जिल्ह्याची आहे बघा. जिल्ह्यातील 24,000हून अधिक जे आहे लाडक्या बहिणींचे जे आहे अर्ज बाद होण्याची शक्यता किंवा त्या प्रकारची जी काही बातमी जी आहे पुढे आलेली आहे. आणि इथे बघा, आता आयकर विभागाच्या माहितीनुसार पडताळणी सुरू, अपात्र असतानाही अर्ज केले होते अशा लाडक्या बहिणींचे जे अर्ज आहेत तर ते या योजनेमधून बेदखल किंवा त्यांना अपात्र केले जात आहे. तालुका निहाय त्यांनी माहिती दिलेली आहे की कोणत्या तालुक्यामध्ये किती इथे जे म्हणजे बुलढाणा जिल्ह्याची माहिती आहे खरं तरी, म्हणजे कोणत्या तालुक्यात किती फॉर्म अपात्र करण्यात आलेले आहेत, पण कशाच्या माहितीवर परत सांगतोय, आयकर विभागाच्या माहितीवर. म्हणजेच आतापर्यंत अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारचा अधिकार सरकारला प्राप्त नव्हता झाला, म्हणजे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र राज्याला, पण केंद्र सरकारची परवानगी त्याला लागत होती आणि ती परवानगी मिळाली. आणि या प्रकारचं सध्या काम चालू आहे की जास्तीत जास्त ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र असणार आहेत तर त्यांना या योजनेमधून पडताळणीमध्ये, खास करून पडताळणी कशाच्या संदर्भात परत सांगतोय तर आर्थिक निकषाच्या संदर्भात पडताळणी चालू आहे, दुसऱ्या प्रकारची पडताळणी नाही. जर एखाद्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल, 2.5 लाखापेक्षा अधिक असेल वार्षिक सर्व कुटुंबाचं मिळून, तर त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म हा रद्द होण्याची शक्यता दाट आहे. पण आता तुम्ही असं म्हणाल की तुम्ही पण सर एका काळी असे बोलले होते की, कारण आपल्या चॅनलवर अशा प्रकारची माहिती दिली होती, मी काय सांगितलं तुम्हाला, जर तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर घाबरायची गरज नाही. पण आता तुम्ही म्हणाल की सर ती कोणत्या अनुषंगाने तुम्ही माहिती दिली होती, त्याच्यासाठी काही पुरावा आहे का? तर पुरावा दाखवतो, इकडे बघा पुरावा दाखवतो. हे बघा, मी तुम्हाला GR मधलाच पुरावा दाखवला, लाडकी बहीण योजनेच्या GR मधलाच एक पुरावा दाखवला. बघा, पूर्वीचा जे काही लाडकी बहीण योजनेचा आर्थिक निकषाबद्दल 8व्या नंबरचा जो मुद्दा होता, 8वा, त्याच्यामध्ये दिलेलं होतं बघा की सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापेक्षा अधिक असायला नाही पाहिजे, 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य होतं, हे पहिल्यांदा दिलं होतं त्यांनी. म्हणजे ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली होती ना त्यावेळेस ही अट होती, पण त्याच्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केली आणि दुरुस्ती हे बघा, दुरुस्ती केलेली इथेच आहे, GR मधलीच माहिती सांगायलो आहे, स्वतः मनाने केलेली माहिती नाही, GR मधली. आणि अशा प्रकारच्या एकदम कामाच्या न्यूज, महत्त्वाच्या न्यूज, ज्यामुळे लाडक्या बहिणीचा आत्मविश्वास वाढणार आहे, त्यांना कळणार आहे की खरंच काय योजनेच्या संबंधित काय चालू आहे, अगदी प्रामाणिक आणि खात्रीशीर माहिती मिळण्याचा आपलं एकमेव चॅनल आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा नवीन सुधारणा काय केली त्यांनी, तर नवीन सुधारणेमध्ये टाकलेलं आहे बघा त्यांनी, नवीन सुधारणा म्हणजे हे इकडचा जुना झाला आणि मग त्यांनी एकदा सुधारणा केली होती लाडकी बहीण योजनेच्या जे काही म्हणजे चांगल्या पद्धतीने, म्हणजे जसं की बघा पूर्वी 5 एकर जे आहे जर शेती असेल तर लाडक्या बहिणी अपात्र केल्या जायच्या, पण त्यानंतर ती अट काढून टाकली, आता शेतीची अटच नाही आहे. तर त्यावेळेस म्हणजे चांगलं केलं ती बाब, पण चांगली बाबीमध्ये त्यांनी काय सांगितलं बघा की बघा सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक बरोबर 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे, एवढंच होतं पहिल्यांदा लिहिलेलं. पण आता नवीन त्यांनी काय अपडेट केलं होतं, आणि हे जुनी घटना आहे, पण जुनी घटना जरी असली तर ही आता सध्या लागू आहे, इकडची जी आहे हे लागू आहे, हे लागू नाही. म्हणजे 2.5 लाखाचं उत्पन्न लागणारच तुम्हाला, पण याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय सूट काय दिली, आपल्याला फायदा काय हे समजून घ्या. जर तुम्हाला या लाडकी बहीण योजनेच्या अपात्र यादीमध्ये यायचं नसेल तर त्यासाठी ही माहिती सांगवलं बघा. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, व्यवस्थित आहे का, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. ही माहिती GR मध्ये लाडकी बहीण योजनेच्या GR मध्ये दिलेली आहे, स्वतः GR download करा आणि वाचा. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे की तुम्ही कोणीही आता अशी काळजी करू नका, नाही तर काय होतं की चिंता करीत बसतात बऱ्याचशा लाडक्या बहिणी की आता उत्पन्नाच्या दाखले याच्या आधारावर आमचा फॉर्म अपात्र केला जाईल का. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का? तुम्ही म्हणाल हो. मग इथे वाचा काय लिहिलंय, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजे जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जरी नसेल आणि फक्त तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरी चालतं, समजलं? त्यामुळे कोणीही चिंता करू नका, हे मी तुम्हाला एकदम ऑफिशियल आणि ऑथेंटिक माहिती सांगायलो आहे. त्यामुळे ही जी पडताळणीची बाब आहे ऑब्व्हियसली ती होणारच होती. विदाऊट जी काही पात्र लाभार्थी नाही तर त्या योजनेचा त्या लाभार्थीला लाभ मिळणारच नाही. इथून पुढे पण जे आहे समजा एखादी असेल तर त्याही लाडक्या बहिणीला त्या नाईलाजाने त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म हा अपात्र केला जाईल. पण जर पिवळे केसरी रेशन कार्ड असेल तर काळजी करायची गरज नाही. आता मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की उत्पन्नाच्या पडताळणीची जी आहे ती मदतनं पडताळणी चालू आहे उत्पन्नाच्या आधारावर, निकषावर.
त्यामुळे हप्ता पुढे पुढे जात आहे. आता काय काय लोकांना वाटलं की दरवेळेस आठवड्याच्या पहिल्या आठवड्यात मिळतो सर नवीन महिन्याच्या, असं नाही, हे कारण आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला न्यूज पण दाखवली, पुरावे पण दिलेले आहेत. आता राहिला मुद्दा की मग आज तारीख आहे 26, आज तारीख आहे 26, आता पुढील 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये जर वितरण नाही आलं तर हे वितरण जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल. त्यामुळे काही काळजी करू नका. जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड तुम्हाला नक्कीच या अपात्र होण्यापासून वाचवेल, यामध्ये शंका नाही. कुणाच्याही मनात या व्यतिरिक्त पण काही शंका असेल किंवा काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता. पण कोणीही नाराज व्हायची गरज नाही, लवकरच हप्ता वितरित होईल, काहीही काळजी करू नका, अजिबात निगेटिव्ह व्हायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.